Updateइंडियाtv, हर खबर सच्चाई की ओर.
चाकू हल्ल्यात खाजगी दस्तलेखक ठार! कारंजा लाड तहसील कार्यालय परिसरातील घटना, आरोपी फरार. वाशिम जिल्ह्यातील कारंजा लाड तालुक्यातील स्थानिक कारंजा लाड तहसील परिसरात दुपारी दिवसा ढवळ्या एका खाजगी दस्तलेखकावर चाकू हल्ला झाल्याने त्याचा जागीच मृत्यू झाल्याची घटना कारंजा लाड तहसील कार्यालय परिसरात एक मार्चला दुपारी दोन वाजताच्या दरम्यान घडली. हरिश्चंद्र विलास मेश्राम वय अडतीस वर्ष असे मृत्यू पावलेल्या दस्तलेखकाचे नाव असून तो कारंजा लाड तालुक्यातील मेहा येथील रहिवासी असल्याची माहिती पुढे आली आहे. प्राप्त माहितीनुसार दुपारी मृतक दस्तलेखक आपले काम करीत असताना अचानकपणे एका अज्ञात इसमाने येऊन त्याच्या मानेवर चाकूने सपासप वार केले. त्यामुळे मोठ्या प्रमाणात रक्तस्राव झाला आणि त्याचा जागीच मृत्यू झाला. घटनेची माहिती मिळताच त्याला कारंजा लाड उपजिल्हा रुग्णालयात येथे दाखल करण्यात आले, परंतु तपासणी दरम्यान वैद्यकीय अधिकाऱ्यांनी त्याला मृत घोषित केले. दरम्यान घटनेची माहिती मिळताच शहर पोलिसांनी देखील घटनास्थळी धाव घेतली आणि घटनेची माहिती घेतली. दरम्यान वृत्त लिहेस्तोवर या संदर्भात पोलिसात फिर्याद दाखल करण्यात आली नव्हती. चाकू हल्ला केल्यानंतर आरोपी फरार झाला. पुढील तपास कारंजा लाड शहर पोलीस स्टेशनचे ठाणेदार व त्यांचे सहकारी करत आहे. वाशिम जिल्हा प्रतिनिधी विजय खंडार.